काल पन्हाळ्यावर माया ममतेला पूर चालता.
खरंय हंबीरराव, काल आम्ही देखील सुखावलो होतो. अहो, हे लेकरू आम्हाला येऊन असं असं बिलगलं ना. अनेक वर्षानंतर आमच्या पोराला असं कवटाळलं आम्ही. बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावर बसताना देखील आम्हाला आनंद झाला होता, पण आपल्या पोटच्या पोराला असं कवटाळताना बापाला किती सुख होतं, किती आनंद होतो. त्याची तुलना कशी करायची हो?
काय तुझी माया सांगू श्रीरंग,
फार लवकर प्रौढ केलं हो आम्ही त्याला.
तुझी माया
राजकारणासाठी सतत त्यांना वेठीला धरलं, सतत पणाला लावलं. हे लेकरू मात्र स्वराज्याचं ध्येय घेऊन पळत होतं, धावत होतं, आणि त्यांच्या मागे मात्र बदनामीची राळ उडवली जात होती.